हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज 12 दिवसानंतर आपण परत भेटतोय, कारण मध्यंतरी काही कालावधीत घटनाच अशा घडल्या, वेळ पण मिळाला नाही व्हिडिओ करायला. तर चला म्हटलं आज खूप दिवसाने व्हिडिओ तरी करूया. त्याचं कारण आहे की आज करणार आहे फणसाची भाजी. इथल्या वाडीतल्या आमच्या कदमवहिनी म्हणून आहेत, त्यांनी काल फणस आणून दिलेला आहे. अर्धा त्यांनी घेतला आणि अर्धा मला दिलेला आहे. तर आज करणार आहे मी त्या फणसाची भाजी. शर्विल शाळेत गेला, चला आता मांजरांना भात घालते आणि मग फणस कसा निवडायचा तो आपण बघूया. आणि फणसाची भाजीसुद्धा आज आपण शॉर्टमध्ये बघणार आहोत कशी बनवायची ती. आणि बाहेर मांजरं ओरडतायत, मांजरांना इथे भात घालायला प्लेटमध्ये घेतलेलं बा. हे बघा, चला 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 या चला, थांबा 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 थांबा, ह्याला मुंग्या खूप लागले, झाडूया अगोदर आपण. खा. काय रे घातलंय ना आता, काय घातलेले की नाही बाहेर? चल बाहेर, घातलेले की नाही? चल बाहेर, चल जा, चल बाहेर, चल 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 चल. काय झालं घालून पण असे घालात दोघे पण? होय रे. भित्रट एक नंबरची येत गेली बघा, जरा पुढे सरकते की गेली पाठी. चला आता फणस कापायला बसलेली आहे. फणसाचे आपल्याला गरे वेगळे करायचे, त्यासाठी अगोदर हाताला, कोयत्याला आणि विळीला तेल लावून घेते, कारण फणसाला चीक असतो. तेल लावल्यामुळे तो चीक आपल्या हाताला वगैरे लागत नाही. आणि खाली पेपर घेतलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे की फणसाची जी साल वगैरे आहे ती पेपरवरती पडते किंवा चीक असेल तो सुद्धा पेपरवरती पडतो, म्हणजे लादी पुसायचा डबल ताप आपल्याला होत नाही. मी आता फणसाचे दोन भाग करून घेतले. आता इथे विळीला सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता फणसाची जी काटेरी साल आहे आपण ती अगोदर काढून घेऊया. खरं तर इथली कोकणातली माणसं खूप छान आणि सोप्या पद्धतीने अगदी फणस सोलतात. शक्यतो करून मला कदाचित जमलं नसेल ते, कारण आम्ही शक्यतो करून फणसाची जास्त भाजी खात नाही, कारण मुली वगैरे असल्या तरच भाजी होते, कारण मिस्टरांना काही फणसाची भाजी वगैरे आवडत नाही आणि मग आम्हाला सगळ्यांना आवडते. पण कसं होतं, आपल्याकडे झाड नाही आहे, मग कोण देईल तेव्हा भाजी करणार किंवा विकत वगैरे फणस आणून मग आम्ही भाजी करतो. आणि विकत फणस म्हणजे कणकवलीला वगैरे ह्याचे गरे सोललेलेच मिळतात, तेव्हा फणस सोलण्याचा वगैरे प्रश्न येत नाही. चला आता ह्याची साल अगोदर बाजूला करते आणि मधला जो भाग असतो त्या मधल्या भागाला जे चीक असतो तर तो सुद्धा आता वेगळा करून घेते. आता इथे गऱ्याला पाते असतात ते काढून घ्यायचे, कारण ते पाते शिजत नाही, अगदी जाडसर असतात ते. आणि गऱ्याच्या आतमध्ये जे बी असते म्हणजे अटळी असते त्यालासुद्धा साल असते, ती सुद्धा काढून मी ते बीसुद्धा त्याचे घेणार आहे. त्याचीसुद्धा खूप छान अशी भाजी होते. आणि गऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून लगेच विळीवरती घेणार आहे, तर पटपट सगळं होऊन जातं. हे बघा, हे आता बी आहे, त्याचीसुद्धा साल काढून त्याचीसुद्धा बारीक काप करून घेतलेले आहेत. फणसाचे गरे आपण बारीक बारीक कापून घेतलेले आहेत. आणि फणसाला जो चीक असतो तो विळीला तेल लावून किंवा सुरीने जरी कापलं तरी तो लागतो. तो हाताने वगैरे आपण काढायला गेलं तर हे बघा निघत नाही, पण तो कसा काढायचा हे सुद्धा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे मी गॅस पेटवून गॅसवरती विळी दोन्ही साईडने फिरवून घेते आणि फिरवून एक 5 मिनटं घेतली दोन्ही साईडने की मग लगेच आपण ते पेपराने पुसून घ्यायची किंवा इतर काय कापड वगैरे असेल, आपण हात पुसलेलं फणस कापल्यानंतर हात पुसलेलं वगैरे कापड असेल त्याने जर पुसून घेतलं तरी चालेल. शक्यतो करून कापडाने पुसलं तर ते कापड फेकूनच द्यावं लागतं कारण चिकट होतं. तर मी ते विळी किंवा कोयती काही असेल ना ते शक्यतो करून पेपरनेच पुसून घेते, स्वच्छ निघतेही आणि पेपर आपण टाकूनही देऊ शकतो. विळीला लागलेला चीक आपला निघालेला आहे, विळी आपली स्वच्छ झालेली आहे. त्याच पद्धतीने या सुरीला सुद्धा चीक लागलेला आहे, ते सुद्धा त्याच पद्धतीने आपण पुसून घेऊया. फणसामध्ये गरम पाणी ओतून ठेवलेलं आहे, डाळ भात कुकरला लावलेले आहे आणि आता वाजलेले आहेत 12ला 5 मिनिटं कमी आहेत. तर चला फ्रेश होते आणि शर्वीला घेऊन येते. आज जेवणाचा खूप छान असा बेत होता. मिस्टरांसाठी डाळ तडका बनवणार होते आणि आमच्यासाठी फणसाची भाजी, कारण फणसाची भाजी ही फक्त ते चवीसाठी थोडीशी घेतात, म्हणून म्हटलं त्यांना झणझणीत असा डाळ तडका आणि तो डाळ तडकाशिवाय आम्हाला सुद्धा भाताबरोबर खाता येईल म्हणून असं प्लॅनिंग होतं. आणि मी शर्वीला आणायला निघाले तोपर्यंत ते आणि त्यांचे एक मित्र आले, त्या दोघांचं काहीतरी काम होतं, ते काम करायला वेळ लागणार आहे म्हणून मिस्टर म्हटले चल आता जेवणाची तोपर्यंत वेळ होईल, त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा जेवण बनव. म्हणून मी परत डाळ तडका केला, फणसाची भाजी केली, बेसन पिठाचा एक मोठाच पोळा केला, पापड भाजले, चपात्या केल्या, पुन्हा आम्हाला थोडासा भात लावलेला, परत एक डबा भात लावला आणि आता घेतलेले त्यांना मी जेवायला वाढायला. आजचा खूप छान बेत होता, पण मिस्टरांनी अजून त्याच्यात भर टाकली आणि अजून 2-3 मेनू वाढले. तर चला एक से भले दो, दो से भले तीन म्हटलं आणि केली जेवणाला सुरुवात. झालं सगळं जेवण पूर्ण आणि आता त्यांना जेवायला वाढते आणि त्यांचं जेवण झालं की मग मी जेवते. जेवण वगैरे आटपलं आणि किचन कट्ट्याचं सगळं मी आवरून घेतलेलं आहे. भांडी सगळे एकत्र गोळा करून बेसिंगमध्ये ठेवलेले, कारण मला बनवायचा आहे केक. केक बनवून झाला की मग म्हटलं सगळीच भांडी एकदम घासूया.
तेव्हा
चला ह्या सीझनमधला पहिला आंबा, ह्यांच्या मित्राने आंबे काही दिलेले होते, तर हा पहिला आंबा आपण कापणार आहोत आणि ह्या सीझनमधला पहिला आंबा आपण खाणार आहोत.
रेषा कसली पडली?
छान अशा आंब्याच्या फोडी करून घेतलेला आहे आणि शर्वीला तो कधी एकदा खाईल असं झालेलं आहे का. आज बनवणारे बासुंदी केक, घरचाच हा केक आहे. त्याच्यासाठी वेनिला केक बेस बेक करून घेतलेला आहे. घरीच बासुंदी मी बनवून घेतलेली आहे. काजू टाकणारे ते सुद्धा काढून घेतलेले आहे तिथे मी. सगळी तयारी केकची करून घेतलेली आहे. आता केक बनवायला घेते अगोदर. हा बघा बासुंदी केक आपला तयार झालेला आहे. आणि केकची डिझाईन कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा, कारण घरचाच केक आहे, फार साधी सिंपल डिझाईन काढलेली आहे.
आता आम्ही चाललोय आता बसले काकांकडे आणि मम्मी तयार करते बघा केक.
सातारला.
काय करतो
बघा बसले काका, हे माझे बसले काका. दादूचा हॅपी बर्थडे झालं की कसं वाटलं?
लय वाईट वाटलं.
पप्पा, दादूचा हॅपी बर्थडे कसं वाटलं?
छान वाटलं. केक मिळाल्यानंतर आणखी छान वाटलं.
बसले काका, दादूचा हॅपी बर्थडे झाला कसं वाटलं? बसली काकी म्हटलं. बसले काकी, बसले काकी, तुम्हाला दादूचा हॅपी झाल्यानंतर कसं वाटलं?
फक्त बसले का?
मी केक खाईन तेव्हा सांगेन केक कसं झालं तर.
सांगा ना, सांगा.
नाही नाही. अजून दादू बर्थडे व्हायचा आहे. केक खाल्ल्याशिवाय कसं सांगणार?
दादूचा हॅपी बर्थडे कसं वाटलं?
अजून दादूचा हॅपी बर्थडे झाला नाही तेव्हा काय वाटतं तो प्रश्न.
दादू हॅपी बर्थडे छान झाला का?
विचारलं नाही मला, सांगितलं झाला म्हणून.
Many many happy returns of the day.
Thank you, Thank you.
नसलेला वाढदिवस शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
Thank you, Thank you.
वाढदिवसाच्या शुभेच्छा दादूला दे माझ्याकडून. आता कसं?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Dada. Happy birthday to you.
Sharvi, happy birthday.
Many
Many many happy returns of the day.
Okay, काढा फोटो.
महात्मा फुले.
पप्पा फोटो.
काय
हा?
हे उद्या
कुठला आहे फ्लेवर?
उद्या शनिवार आहे.
लक्षात येत नाही.
हा दादू, कुठला फ्लेवर आहे रे?
पायनॅपल आहे का?
नाही.
नाही.
पायनॅपल नाही, बटरस्कॉच वाटत.
नाही.
चव छान लागली की मला केक चांगला झाला.
बासुंदी फ्लेवर.